नमस्कार सर्वांना, आज आपण इथे बघणार आहोत भरलेल्या मिरच्यांची रेसिपी. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अशा छान बाजारात मिळणाऱ्या छान मिरच्या आणून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण याच यात भरायचं जे सारण आहे त्याची प्रमाण बघूया. मी इथे साधारण पाच चमचे पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्याच प्रमाणात मी पाच चमचे बेसन पीठ घेतलं आहे. सा चवीनुसार आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे. मी इथे दोन चमचे तिखट घेतलं आहे. थोडी हळद, थोडा गोडा मसाला आणि थोडं धने पावडर घ्यायची आहे आणि थोड्या शेंग आपल्याला त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. आणि नंतर आपण हे सर्व एकत्र झाल्यानंतर आपण त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. चला तर पाहूया याची रेसिपी कशी बनवायची. तुम्ही पाहू शकतात आता मी ते मिश्रण सर्व एकत्र केलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मिरच्या छान साफ करून घ्यायच्या आहे. मधून त्यांच्या आपल्याला मिरचीमधलं सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. आणि आता आपण आधी मिरचीला थोडं मीठ लावून घेणार आहोत आणि मग त्यानंतर आपण याच्यात हे सारण भरणार आहोत. आपण पाहू शकतात आता इथे माझ्या मिरच्या भरून तयार आहेत. आता मी गॅसवर पॅन ठेवणार आहे. पॅनला आधी खाली आपण तेल लावून घेणार आहोत आणि नंतर मग त्यावर आपण एक एक मिरची ठेवूयात.
अशा प्रकारे आता मी इथे मिरच्या सर्व ठेवलेल्या आहेत. त्यावर थोडे थोडे तेल घालून आपण त्याला झाकणारे झाकणाने झाकून देणार आहोत, जेणेकरून त्या छान वाफवल्या जातील. पाहू शकतात मी इथे असं थोडं थोडं तेल आपण घालणार आहोत. पाच मिनिट झाले की आपण याला पाहायचं आहे उघडून. आता जी साईड वरती आहे तिला आपण खाली करून घ्यायचं आहे आणि जी खाली आहे तिला वरती करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची सर्व साईडने व्हायला हवी आहे. हे बघा, आता ही साईड झाली आहे म्हणून मी आता खालची साईड वर घेतली आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांना फिरवून घ्यायचं आहे. आता आपण साधारण पाच दहा मिनिटांनी पुन्हा एकदा उघडून पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता मिरच्या छान नरम लुसलुशीत झालेल्या आहे. अशा प्रकारे आपल्या भरून मिरच्या रेडी झालेल्या आहेत आपल्याला खाण्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.